पुणे महानगरपालिका समाविष्ट करण्यात आलेल्या गावांमध्ये झालेला पाण्याचा प्रश्न, पुणे शहरातील बहुचर्चित समान पाणी पुरवठा योजनेचे काम अर्धवट, याबाबत शासनाने प्रश्न लवकर सोडवणे.
आपल्याकडे शहरी भागामध्ये प्रति माणशी एकशे पन्नास लिटर एवढं पाणी आपण त्या ठिकाणी देतो, ज्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचं पाणी इन्क्लूड होतं. आणि हे केवळ पुण्याकरता नाही, हे सगळ्या राज्यातल्या सगळ्या शहरांकरता त्या ठिकाणी हा निकष आहे. म्हणजे मंजुरीपेक्षा नऊ टी एम सी म्हणजे जवळजवळ जे जी तरतूद आहे त्या तरतुदीच्या दुप्पट पाणी हे पुणे शहराला त्या ठिकाणी त्याचा वापर होतो. पुण्याला एकूण पाण्याची उपलब्धता असली पाहिजे बारा पॉईंट ब्याऐंशी टी एम सी. बारा पॉईंट ब्याऐंशी टी एम सीच्या अगेन्स्ट आजच आपण वीस पॉईंट अठ्याहत्तर टी एम सी पाणी वापरतोय. याचा अर्थ मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गळती आहे, अनअकाउंटेड पाणी आहे, कुठेतरी पाणी मुरतं आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता पुण्यामध्ये समान पाणी वाटप अशा प्रकारची योजना ही आपण हातामध्ये घेतली. ही योजना जी काही ट्वेंटी फोर बाय सेव्हनची किंवा समान पाणी वाटपाची असते, आपण खडकवासला ते फुरसुंगी टनेल करतोय. या टनेलमुळे दोन टी एम सी अतिरिक्त पाणी आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. खडकवासला कालवा नूतनीकरण आपण जे करतोय त्याच्यामुळे एक पॉईंट पाच पंचवीस टी एम सी पाणी आपल्याला उपलब्ध होणार आहे. जनई सिरसेमध्ये पीडीएन जे आपण करतोय त्यामुळे एक पॉईंट पाच टी एम सी पाणी हे आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि विशेषतः नदी सुधार कार्यक्रमाच्या अंतर्गत जी एस टी पीची कामं घेतलेली आहेत त्यामुळे हे जे ट्रीटेड वॉटर आहे हे ट्रीटेड वॉटर देखील आपल्याला इंडस्ट्रीला देता येईल आणि इंडस्ट्रीला आपण जे पाणी देतो त्याची बचत करून ते सिंचनाकरता आणि पिण्याच्या पाण्याकरता आपल्याला उपलब्ध होऊ शकेल. पुणे शहरामध्ये पाणी आपल्याला जे अनअकाउंटेड आहे ते कसं वाचवता येईल याकडेही लक्ष दिलं पाहिजे. आणि या ॲडिशनल ज्या बाबी आपण करतोय त्याच्यामुळे जे ॲडिशनल पाणी तयार होईल ते पाणी निश्चितपणे पुण्याच्या, कारण पुणे आणि आता नुसतं पुणेच नाही तर P M R D A देखील आता तयार झालेला आहे. पुणे हे आपलं फास्टेस्ट ग्रोईंग अशा प्रकारचं अर्बन ॲग्लोमरेशन आहे, त्यामुळे त्याला आवश्यक ते पाणी देण्याच्या संदर्भातली कारवाई ही निश्चितपणे शासनाच्या वतीनं केली जाते.